थोडा अवघड स्वरूपाचा वाटणारा प्रश्न, पण कन्सेप्ट क्लिअर असावीत असा प्रश्न. काय म्हटलंय बघा, विधान दिले, कोणती विधानं बरोबर आहेत. MPSC special आहे हा, पण समजून घेऊया एकदम सोप्या भाषेत. तुम्हाला मी पुढे नकाशे वगैरे त्याच्यातून ते सगळं दाखवतो. विषुववृत्ताच्या उत्तर आणि दक्षिणेकडे 30 अंश अक्षवृत्तीय प्रदेशामध्ये उष्णकटिबंधीय आवर्ते निर्माण होतात. उष्णकटिबंधीय आवर्तांवर हा प्रश्न आहे, सायक्लोन्सवर हा प्रश्न आहे, याआधी लक्षात घ्या. उष्णकटिबंधीय आवर्तांचा व्यास हा 300 ते 1500 किमी आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो, त्याचा व्यास या ठिकाणी सांगितला आहे. तिसरं, उष्णकटिबंधीय आवर्ती वाऱ्याचा वेग दर ताशी, बघा इथे वेगाबद्दल बोलले जाते, दर ताशी 50 ते 60 किमी आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. उष्णकटिबंधीय आवर्ते उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने वाहतात. उत्तर गोलार्धातली त्यांची दिशा कशी आहे, दक्षिण गोलार्धातली दिशा कशी आहे, यावर या ठिकाणी हा प्रश्न आहे. तुम्हाला दिलंय काय, तुम्हाला विचारलंय अचूक काय आहे, बरोबर काय आहे. पहिला मुद्दा, जे 30 अंश विषुववृत्त आहे ना तुमचं, त्याच्या वरती आणि खाली 30 अंशामध्ये यस तयार होतात का? यस, पहिलं विधान बरोबर आहे. दुसऱ्याचा व्यास 300 ते 1500 किमी असतो का? त्याचा पट्टा किती असतो तो? तर यस, तो 300 ते 1500 असतो. दुसरं विधान बरोबर आहे. तिसरं, याचा वेग हा 50 ते 60 किमी किंवा त्यापेक्षा जास्त असू शकतो का? तर यस, हेही बरोबर आहे. पण चौथं विधान चुकतंय, उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने नाही, विरुद्ध दिशेने या ठिकाणी हे वाहत आहेत. कसं वाहत आहे जरा समजून घेऊया आपण. हे फक्त टेक्निकली लक्षात ठेवून काही फायदा नाही आहे. उत्तर 3 आलं होतं फक्त ड. या ठिकाणी बघा, पहिला मुद्दा तर हा समजून घ्या, हे तुमचं एक पृथ्वी तल आहे. या ठिकाणी तुमचं कशा पद्धतीने दिशा हे होते बघा, हा दक्षिण गोलार्ध जो आहे तिथे अशा पद्धतीने वाऱ्यांची दिशा आहे आणि उत्तर गोलार्धामध्ये ना त्याची विरुद्ध दिशेला आहे. आपलं जे चुकवलं होतं त्यांनी त्या सायक्लोनचा हा डोळा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ट्रॉपिकल सायक्लोन असं आपण त्याला म्हणत असतो. ओके, तर तो मुद्दा, वाइंड स्पीड जे आहे ते 50 ते 60 किमीपेक्षा जास्त असते, ते आपलं माहीत असणं गरजेचं आहे. यामध्ये आणखी एक पुढचा एक नकाशा तुम्हाला इथे आणखी क्लिअर करेल या संदर्भात. बघा, हे जे सायक्लोन असतात हे कशा पद्धतीने असतात, major tracks and frequencies of hurricanes and typhoons. या सायक्लोन्सला नावं आहे त्या आवर्तांना, काही ठिकाणी हरिकेन म्हटलं जातं, काही ठिकाणी टायफून्स म्हटलं जातं. आणि या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर मग इथे आशियामध्ये तुम्ही बघताय जून ते नोव्हेंबर हा कालखंड जो आहे इथे तुम्हाला दिसतो आहे. इथे जानेवारी ते मार्च खाली ऑस्ट्रेलियाच्या दरम्यान दिसतो आहे. इकडे नॉर्थ अमेरिकेमध्ये जून ते ऑक्टोबर, इथे ऑगस्ट ते ऑक्टोबर, अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळ्या खंडामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची नावं याला दिसतील आणि त्याच्या दिशा सुद्धा दिसतील. आता हे विधान जे आहे, ड विधान चुकीचं होतं ते का? ही जे आवर्ती आहेत उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने अँटी क्लॉकवाईज वाहतात, एवढं माहीत असलं पाहिजे, असे वाहत आहेत उत्तर गोलार्धामध्ये. ओके, कोरिओलिस परिणाम असं याला म्हटलं जातं. त्यामुळे उत्तर गोलार्धामध्ये कमी दाबाचं जे क्षेत्र आहे, आवर्ताचे केंद्र वारे प्रवेश करताना उजवीकडे वळतात आणि त्यामुळे त्यांची फिरण्याची दिशा घड्याळाच्या काट्याच्या विरुद्धला होते. यामध्ये हा जो इफेक्ट आहे ना,